नमस्कार मंडळी, चला तर आज शिंगणापूरला जायचे आणि पायवारी आहे आपली श्रावण महिन्यातली. हे बघा आमच्या गावचं वातावरण. कॅनल आहे, कॅनलच्या साईडने चाललो आहे रस्त्याने. पुढेच थोड्या वेळाने हायवे आहे. हा बघा हायवे लागला. हायवे रोड हा पुणे पंढरपूर रोड आहे. अशा पक प्रकारे डोंगर चढून वरती गेलो, कारण रोडने जायला जास्त वेळ लागतो ना, मग शॉर्टकटने वरती चढलो. थोडेसे फोटोशूट केले वरती डोंगरावर केलेत फोटोशूट. आणि नंतर तिथेच बसून थोडेसे आणलेले खारे शेंगदाणे वगैरे सगळे खाऊन घेतले. आणि तिथून पुढे प्रवास चालू झाला चालतच. येशीजवळ गेल्यावर हे शनी शिंग शिंगणापूरचे आहेत फोटो. आणि त्यानंतर डायरेक्ट दर्शन बारीला. दर्शन बारी जास्त असल्यामुळं अभिषेक बारीला थांबलो आम्ही. चिप्स वगैरे आणलेले ते खाऊन घेतले, कारण आरतीचा टायमिंग झाला होता. आणि अशा प्रकारे बारा वाजता आरती चालू झाली देवाची. आरती वगैरे घेऊन दर्शनास लागलो. दर्शन घेतले. एवढा वारं सुटलेलं होतं ना, भरभर भरभर की थंडी वाजत होती. उंचावर मंदिर असल्यामुळे जास्त वारं सुटलेलं होतं.
दागदागिने सांभाळा, लहान मुलांना गर्दीमध्ये मोकळे सोडा.
त्यानंतर फोटो काढले थोडे. आणि मोबाईल आत्ता अलाउड नसल्यामुळे तिथूनच नंदीचे फोटो काढले. नंतर मोबाईल घेऊन जाऊन देत नाहीत मंदिरात. आणि बाहेर आल्यानंतर थोडे फोटो काढले. आणि हे बघा शिखर शिंगणापूरचे मंदिर, शनी शिंगणापूरचे सॉरी. आणि नंतर लालपरी आपली जिंदाबाद.